श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. बघा, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये ह्या काही इच्छा असतात. काही इच्छा अशा असतात ना की ज्या अगदी सहजासहजी पूर्ण होतात, पण काही इच्छा अशा असतात जे तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी त्या पूर्ण होत नाही. मग त्यासाठी तुम्ही देवाला नवस करता तरीही ती इच्छा पूर्ण होत नाही. देवाला काय, एकाच देवाला काय, तुम्ही बऱ्याच देवांना नवस करता पण तरीही ती इच्छा पूर्ण होत नाही. का? तर कष्टाला नशिबाची साथ लागते. बघा, मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले की कष्ट हे प्रत्येक गोष्टीसाठी करावेच लागतात, प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी कष्ट हे करावेच लागतात, पण त्या कष्टासोबत आहे ना साथ लागते ती नशिबाची. आणि नशिबाची साथ केव्हा मिळते? देवाची सेवा केल्यामुळे, स्वामींची सेवा केल्यामुळे. आता जर कष्टाला जर नशिबाची साथच मिळाली नाही ना तर त्या कष्टाचा काहीही फायदा नसतो. आणि जर कष्टाला नशिबाची साथ मिळाली तर तुमचा भाग्योदय होतो. तुम्ही जे काम हाती घेतले ना त्या कामात तुम्हाला यश मिळतं आणि तुमची इच्छा पूर्ण व्हायला मदत होते. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी किंवा इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा तुम्हाला एखादा त्रास असेल त्या त्रासातनं मुक्तता मिळवण्यासाठी तुम्ही खूप कष्ट करताय, अगदी जीव तोडून मेहनत करताय, पण तरीही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही ज्या देवाला मानता, ज्या गुरूंना मानता त्या देवाला तुम्हाला शरण जायचंय. तुम्ही आतापर्यंत खूप नवस केले, बऱ्याच देवांना नवस केले, पण तुमची इच्छा काही पूर्ण झाली नाही. पण आता आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही जर नवस केला ना तर तुमचे शंभर टक्के नवस हा पूर्णच होणार आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला स्वामींना नवस कसा करायचा, स्वामींना साकडं कसा घालायचं ते तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आधी आणि मग स्वामींना नवस करा आणि मन मग पहा की बघा तुमचा नवस पूर्ण होतोय का नाही होतोय. अगदी एकशे एक टक्का तुमचा नवस हा पूर्णच होणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता पहा. प्रत्येक गोष्ट ही खूप महत्त्वाची आहे. स्वामीं स्वामींना नवस कसा बोलायचा, स्वामींना साकडं कसं घालायचं, त्याची योग्य पद्धत काय ती आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कोणत्याही देवाला आपण नवस बोलतो किंवा साकडं घालतो म्हणजे काय, तर एक पद्धत सांगते बरं का. बरेच जण काय करतात की स्वामी माझी ही गोष्ट पूर्ण होऊ द्या, मी तुम्हाला ती गोष्ट देईल, मी तुम्हाला ही वस्तू देईल, मी तुम्हाला ती वस्तू देईल, मी आता असं करल तसं कर, लगेच आपलं सुरू होतं. आणि मग काय करतो आपण, बोलल्यानंतर वाट बघत बसतो आपला नवस कधी पूर्ण होईल ते. मग आपण आज वाट बघतो, एक आठवडा वाट बघतो, महिना वाट बघतो, कधी कधी वर्ष जातो, पण आपली इच्छा पूर्ण होत नाही. मग आपली इच्छा पूर्ण नाही झाल्यावर आपण काय करतो, बरेच जण काय करतात मग हे स्वामी सेवा चालू ठेवतात, स्वामी सेवेत राहतात. पण काही जण काय असतात की आपली इच्छा पूर्ण नाही झाली ना मग जाऊ द्या, असं काही नसतं, स्वामींना काही नवस वगैरे काही पूर्ण करत नाही, मग लगेच दुसऱ्या देवाकडे वळतात. असे बरेच जण करतात, ती स्वामी सेवा सोडून देतात आणि मग लगेच दुसऱ्या देवाकडे वळून जातात.
आपण स्वामींना नवस बोललो आणि स्वामींनी इच्छा पूर्ण केली नाही, मग आपल्या डोक्यात काय, फक्त एवढंच, स्वामींनी इच्छा पूर्ण केली नाही. मग आपलं आपण स्वतःकडे पाहतो का, आपलं काही चुकलंय का, आपला का बरं नवस पूर्ण झाला नाही, किंवा मग दुसऱ्या माणसाने नवस बोलला त्याचा पूर्ण झाला, आपला स्वतःचा का नाही पूर्ण झाला. आपण कधी स्वतःकडे पाहतच नाही. आपण काय, फक्त स्वामींनी इच्छा पूर्ण केली नाही, स्वामींनी इच्छा पूर्ण केली नाही एवढंच आपण पाहतो. आपण स्वतः कुठं चुकतोय हे कधी पाहतच नाही, आपण त्यावर विचारच करत नाही. आपण काय करतो नवस बोलल्यावर, हा मी एवढी सेवा केली, तेवढी सेवा केली, मग मी हे बोलले, मी ते बोलले, आपण तसंच करत बसतो. आपण आपला नवस का पूर्ण झाला नाही आपण हा कधी विचारच करत नाही. सगळ्यात पहिले बघा, तुम्ही ज्या देवाला किंवा ज्या गुरूंना नवस करताना त्या देवावर, गुरूंवर तुमची पूर्ण श्रद्धा पाहिजे, पूर्ण विश्वास तुमचा त्या गुरूंवर पाहिजे. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला कोणीतरी येऊन सांगतं की मी तिथे तिथे गेले होते, त्या देवाकडे मी नवस बोलले, माझा नवस पूर्ण झाला. मग आपण काय करतो, त्यांचं ऐकतो आणि आपण तिथे जातो आणि लगेच बोलतो आणि घरी येतो. तर असं नाही करायचं. आपल्याला त्या देवाची भक्ती करायची, आपला त्या देवावर पूर्ण विश्वास पाहिजे, पूर्ण श्रद्धा पाहिजे. कुणीतरी सांगितलं म्हणून नाही करायचं, आपल्या मनात ते असलं पाहिजे की हा आता इथे मी स्वामींना नवस करणार आहे ना, मग स्वामी माझा नवस पूर्णच करणार आहे, असं पाहिजे. की कुठेतरी कुणीतरी सांगितलंय म्हणून असं करायचं नाही. पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने तुम्ही तो नवस करायचा आहे. तुमची त्या देवावर पूर्ण श्रद्धा पाहिजे, पूर्ण विश्वास पाहिजे. विश्वास आणि श्रद्धा असेल ना तरच तुमची इच्छा पूर्ण होते आणि तरच तुम्ही जो उपाय करताय, जी सेवा करताय त्यामुळं तुमची इच्छा पूर्ण होते. पण त्यासाठी विश्वास पाहिजे तुम्ही ज्या देवाला नवस करताय किंवा साकडं घालताय त्यांच्यावर. आता दुसरी गोष्ट सांगत्या, नवस करताना कसं बोलतात, बरेच जण काय बोलतात ते मी तुम्हाला सांगते. नवस करताना, स्वामी मी तुम्हा माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी तुम्हाला पेढे अर्पण करेल. स्वामी माझी ही इच्छा पूर्ण कर होऊ द्या, मी तुम्हाला तुमच्या दानपेटीत पैसे टाकेल. स्वामी माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी तुम्हाला सोन्या चांदीची वस्तू घेईल. हे मी फक्त तुम्हाला उदाहरण सांगितले, पण यात पण अजून भरपूर काही जण बोलतात. पण आता तुम्ही मला खरं सांगा की स्वामींना खरंच सोने, चांदी, पैसा याची आवश्यकता आहे का हो? स्वामींना याची आवड आहे का? स्वामींना खरंच या गोष्टींची गरज आहे का हो? सांगा बरं. तर अजिबात नाही. स्वामींना तुमचं सोनं, चांदी, पैसा हे काहीही नकोय. बघा, ज्यावेळेस स्वामी होते ना त्यावेळेस त्यांना त्यांचे भक्त किंवा आसपासचे लोक हे वेगळे वेगळे पदार्थ किंवा पोशाख, अलंकार वगैरे आणायचे, पण स्वामी फक्त साध्या लंगोटीवरच असायचे. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्वामींना तुम्ही कधी पाहिलंय का हो की वेगळे वेगळे दागिने घालून बसलेलं किंवा असे भारी भारी पोशाख घालून बसलेलं कधी पाहिलंय का? अजिबात नाही. मग स्वामींना ते कसं आवडेल बरं?
स्वामींना साधेपणा हा खूप आवडतो. स्वामी स्वतः सांगतात बघा, त्यांना भक्तांनी केलेलं नामस्मरण आणि भक्तांनी केलेली सेवा ही खूप आवडते. जे भक्त स्वामींची सेवा करतात किंवा स्वामींचं नामस्मरण करतात ते भक्त स्वामींना खूप प्रिय असतात. आता बघा, तुमच्या लक्षात आलं असेल आपण नवस काय करतोय आणि स्वामींना काय आवडतंय. त्यामुळे नवस करताना हा सेवेचाच नवस करा, ना की कुठल्या गोष्टींचा, काही गोष्टी अर्पण करणाऱ्या त्या गोष्टींचा. नवस करताना हा सेवेचाच करा. गोष्ट नंबर तीन, स्वामींना आपण मी तुमचं हे करतोय मग तुम्ही मला ते द्या, मी तुमचं असं करतोय तुम्ही मला तसं द्या. इथे आपण काय कुठला व्यवहार करतोय का हो स्वामींसोबत, किंवा एखादी डील करतोय का? अजिबात नाही. तुम्ही स्वामींना अगदी अनन्य भावे, अगदी अंतकरणाने शरण जा. तुम्हाला एखादी गोष्ट मागायची, तुम्ही हक्काने प्रेमाने मागा, पण ह्या गोष्टीला गर्व करण्यासारखं होतं बघा. इथे काय, मी मी तुमचं असं करेल मग तुम्ही मला तसं करा, मी तुम्हाला हे अर्पण करेल मग तुम्ही मला ते द्या, हे खूप चुकीचं आहे बरं का. याला व्यवहार म्हणतात. आणि स्वामींशी आपण व्यवहार कसा करायचा? तुम्ही माझं असं करा मग मी तुमचं तसं करेल, अजिबात नाही. तुम्हाला गर्व बाजूला ठेवायचा आहे, अहंकारपणा बाजूला ठेवायचा आहे. मुळातच ज्या वेळेस आपण तुम्ही स्वामींची भक्ती करता किंवा कुठल्याही देवाची भक्ती करता त्यावेळेस तुम्हाला तुमचा गर्व, अहंकार, मीपणा हा बाजूला ठेवूनच भक्ती करायची असते. जर तुम्ही गर्व, अहंकार, मीपणा जवळ ठेवून जर भक्ती केली ना तर तुम्हाला स्वामी काय कुठलाच देव पावणार नाही. तुम्ही कुठल्याही देवाजवळ नवस बोला त्याचा काहीच उपयोग नाही. आपल्याला जर महाराजांना शरण जायचं असेल तर आपल्याला आपला गर्व, मीपणा, अहंकार हे सगळं बाजूला ठेवून मग शरण जायचं असतं आणि मग त्यावेळेस आपल्या इच्छा पूर्ण होतात. आपण काय करतो बऱ्याच वेळेस, या व्हिडिओत असं सांगितलं, त्या व्हिडिओत तसं सांगितलं, मग मी एकवीस गुरुवार केले, मी अकरा गुरुवार केले, मी एकशे आठ पारायण केले आणि तरीही माझी इच्छा पूर्ण झाली नाही. म्हणजे आपण काय करतो, थोडक्यात दिवस मोजत बसतो. आणि दिवस मोजणं म्हणजे काय, आपला स्वामींवर विश्वासच नाही असं यातनं दिसतं. ज्यावेळेस तुम्ही केलेली सेवा मोजणार नाही त्या किंवा किती दिवस सेवा केली हे मोजणार नाही, त्यावेळेस तुमचा विश्वास हा महाराजांवर आहे असं दिसतं. बघा, तुम्ही सेवा जरी केली ना आणि इच्छा जरी पूर्ण झाली नाही ना तरी तुमच्या मनात सतत असं पाहिजे की नाही हा, एक ना एक दिवस असं होईल की त्यावेळेस महाराज माझी नक्की इच्छा पूर्ण करतील. सतत असं मनात यायला पाहिजे की नाही, महाराज माझी इच्छा पूर्ण करणार, महाराज माझी इच्छा पूर्ण करणार. इच्छा जरी पूर्ण झाली नाही तरी तुम्ही तुमची सेवा चालूच ठेवायची. बघा, एक ना एक दिवस महाराज इच्छा पूर्ण करणारच. स्वामींसाठी काय महत्वाचं आहे? आपण करत असलेली सेवा, आपण करत असलेली भक्ती, आपण करत असलेलं नामस्मरण हे स्वामींना प्रिय आहे, ना की तुमचं सोनं, चांदी, पैसा हे यात स्वामींना काहीही इंटरेस्ट नसतो, काहीही रस नसतो. स्वामींना त्यांची भक्ती कोण कशा पद्धतीने करते ते स्वामी पाहत असतात.
हां, पैसा, सोने, चांदी काय असेल तुमच्या मनात ते तुम्ही वाहू शकता, पण देव हा खरा सेवेचा आणि भक्तीचा भुकेला आहे. तर आता नवस बोलताना आपण कुठल्या चुका करतो हे मी तुम्हाला सांगितलं. म्हणजे सगळेच नसतील करल, पण बऱ्याच जणांकडनं ह्या चुका होतात. आता नवस कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. तुम्ही तुमच्याजवळ केंद्र असेल तर ठीक आहे, किंवा तुम्ही घरी पण करू शकता. मी आता तुम्हाला केंद्रात कसा करायचा ते सांगते, पण ह्याच पद्धतीनं तुम्ही घरीच करायचा. केंद्रात जाताना तुम्हाला नारळ, एखादं फूल, खडीसाखर आणि अगरबत्ती घेऊन जायची आहे. नारळ, फूल आणि खडीसाखर, अगरबत्ती हे जाताना तुम्हाला घेऊन जायचं. केंद्रात गेल्यावर मग तुम्ही हातपाय धुतल्यानंतर महाराजांना मुजरा करायचा आणि महाराजांजवळ बसायचं, महाराजांसमोर बसायचं आणि अगदी एकटक महाराजांकडे पाहायचं. हे बघा, तुम्ही महाराजांकडे पाहत असताना कधी कधी असं पण होईल की तुमच्या डोळ्यातनं पाणी येईल. तुमच्यावर काही संकट असेल तर तुमच्या आपण ज्यावेळेस महाराजांजवळ बसतो त्यावेळेस तसं होतं, तुमच्या डोळ्यातनं पाणी येईल. तुम्ही अगदी एकटक महाराजांकडे पहा, अगदी एकरूप महाराजां महाराज आणि तुम्ही अगदी एकरूप व्हा. असं तुम्हाला वाटू द्या की आता फक्त महाराज आणि मीच आहे आणि आम्ही दोघंच बोलतोय, असं तुम्हाला मनातल्या मनात वाटू द्या. नुसतं महाराजांकडे पाहिलं जरी ना तरी तुम्हाला खूप धीर मिळेल बघा, खूप आधार मिळेल तुम्हाला, तुमच्या संकटाच्या वेळेस खूप आधार मिळेल. मी तर म्हणते तुम्हाला रडू वाटलं ना तुम्ही बिंदास महाराजांजवळ रडा. दुसऱ्या कोणासोबत जाऊन रडण्यापेक्षा ना महाराजांजवळ रडा, खूप धीर मिळतो. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही जर तुमचा एखादा प्रॉब्लेम असेल आणि तो एखाद्यासोबत शेअर केला असेल तर बरेच जण असे असतात की तोंडावर हा तुमच्यामध्ये सहभागी होतात आणि मागं तुम्हाला हसत बसतात. त्यापेक्षा तुम्ही महाराजांसोबत तुमचं दुःख शेअर करत जा. महाराज कधीही हसत नाही, उलट महाराज आपल्याला धीर देतात, महाराज आपल्याला कायम मदतीचा हात देतात. तर तुम्ही स्वामींकडे पाहायचे, त्यानंतर तुम्ही तुमचं ते नारळ, खडीसाखर आणि फूल हातात घ्यायचे आणि मग स्वामींना तुमची इच्छा सांगायची. कुठली इच्छा तुमच्या मनात आहे ती सांगायची. सांगताना अशी कुठलीही पद्धत वगैरे नाहीये. तुम्ही जसं घरात बोलता आई वडिलांशी किंवा तुमच्या जवळच्यांशी जसं बोलता तसं तुम्ही महाराजांशी बोला की हा घरातलीच कुणीतरी आहे असं समजून तुम्ही महाराजांशी मन मोकळं करा. तुमच्या मनात जे आहे ते तुम्ही तुमच्या तुम्हाला तुमच्या भाषेत तुम्ही सांगायचे ना की मग आता असंच बोललं पाहिजे का, तसंच बोललं पाहिजे का, असं नाही. तुम्हाला जसं बोलायचंय ज्या पद्धतीने तसं तुम्ही बोला. आता मी कसं बोलते ते तुम्हाला सांगते बरं का, की नारळ वगैरे असं हातात घ्यायचा आणि मग महाराजांना सांगायचे की महाराज तुम्हाला तर माहिती आहे तुम्हीच माझी आई आहात, तुम्हीच माझे वडील आहात, तुम्हीच माझं सर्व काही, तुम्हीच माझं जग आहात.
महाराज, आज मी तुमच्याकडे ना एक गोष्ट मागणार आहे, माझी ही ही इच्छा आहे, तर महाराज तुम्ही ती प्लीज पूर्ण करा ना. आणि मला माहिती आहे ती इच्छा ही फक्त तुम्हीच पूर्ण करू शकणार आहे, त्यामुळे माझी इच्छा महाराज ती पूर्ण करा ना. मग आता ही इच्छा बोलल्यानंतर मग लगेच असं बोलायचं नाही हा की मग मी तुमचं असं करेल, ही सेवा करेल, ती करेल, असं नाही. महाराज माझी ही इच्छा पूर्ण करा, मी तुमची ही सेवा करायला आत्तापासून सुरुवात करते. इच्छा बोलल्यानंतर असं बोलायचं नाही हा, माझी इच्छा पूर्ण होऊ द्या मग मी ही सेवा करेल, मग पूर्ण झाल्यानंतर सेवा करेल असं नाही. मी माझ्या ह्या इच्छेसाठी ही सेवा आजपासून सुरू करणार आहे. आजपासून, उद्यापासून किंवा तुम्हाला गुरुवारपासून करायची असेल तर गुरुवारपासून, पण मी सेवा सुरू करणार आहे असं तुम्हाला महाराजांना सांगायचंय. बघा, मी मगाशीच सांगितलं होतं महाराजांना काय आवडतं, तुम्ही केलेली सेवा, तुम्ही केलेली भक्ती आवडते. त्यामुळे तुम्हाला सांगताना पण असंच सांगायचंय की मी येत्या गुरुवारपासून किंवा आजपासून ह्या इच्छेसाठी ही सेवा करणार आहे. मग ती सेवा कुठली असू शकते, तुमचे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण असू शकतं, मी एकशे आठ वेळा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करते, किंवा मी स्वामींचे अकरा गुरुवार करेल, एकवीस गुरुवार करते, किंवा मग स्वामी समर श्री स्वामी समर्थाचा मी एक लाख, सव्वा लाख, दीड लाख असा जप करेल, किंवा मग स्वामी समर्थ तारक मंत्राचं मी अनुष्ठान करते. असं तुम्ही तुम्हाला जी सेवा करायची ती तुम्ही महाराजांना सांगायचं आणि त्यानंतर ते नारळ, खडीसाखर आणि फूल तिथे महाराजांजवळ अर्पण करायचं. आणि अर्पण केल्यानंतर परत तुम्हाला थोडा वेळ तिथेच बसायचे, महाराजांकडे पाहत बसायचे आणि नंतर परत तुम्हाला मनातल्या मनात तुमची इच्छा महाराजांना सांगायची आणि नंतर तुम्ही परत तिथनं तुम्ही घरी येऊन तुमच्या तुमच्या कामाला लागायचं. कामाला लागायचं म्हणजे तुमची तुमची सेवा मग तुम्ही कधीपासून करणार असाल लगेच सेवेला सुरुवात करायची. मग तिथे वाट बघत बसायचं नाही किंवा आता माझी इच्छा पूर्ण झाल्यावर मी सेवा करेल असं नाही. मग तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशीपासून तुमच्या सेवेला सुरुवात करायची किंवा तुम्ही ज्या दिवशीपासून बोलले असेल त्या दिवशीपासून सेवेला सुरुवात करायची. आता हे झालं केंद्रातलं. आता घरी करताना पण तुम्हाला असंच करायचंय. महाराजांपुढे नारळ, खडीसाखर आणि फूल घेऊन जायचे, तिथे पण मुजरा वगैरे करायचा आणि मग ही इच्छा मी सांगितलं तसं बोलायचं आणि मग तुम्हाला तुमच्या सेवेला सुरुवात करायची. आता केंद्रातलं नारळ तर केंद्रात अर्पण केलंय, पण आता घरी जे नारळ आहे त्याचं काय करायचं ते सांगते. ते नारळ तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रात किंवा मग मठात किंवा मग मंदिरात अर्पण करायचं. आता तुमच्याजवळ केंद्रही नसेल, मठही नसेल, मंदिरही नसेल तर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात पण अर्पण करू शकता. आता मी तुम्हाला नवस कसा करायचा ते सांगितलं. नवस केल्यानंतर तुम्ही ज्या दिवसापासून ठरवलंय त्या दिवसापासून तुम्ही सेवेला सुरुवात करा.
तुम्ही जशी जशी सेवा सुरू करताल ना तशा तशा तुमच्या त्या इच्छापूर्तीमध्ये ज्या अडचणी येत आहेत त्या हळूहळू कमी होतील, हळूहळू अडचणी दूर होतील आणि तुमची इच्छा पूर्ण होईलच. एक ना एक दिवस असा येईल की तुमची इच्छा पूर्ण होईलच. सेवा करताना महाराजांना शरण जा, श्रद्धा ठेवा, महाराजांवर विश्वास ठेवा. सेवा करताना कधी दिवस मोजू नका. बघा, एक ना एक दिवस तुमची इच्छा ही पूर्ण होणारच आहे, तुमच्यावरचं संकट हे निघून जाणारच आहे. तुम्ही महाराजांना नवस केलाय किंवा तुम्ही महाराजांना साकडं घातलंय तर आता सगळं महाराजांवर सोडून मोकळं व्हा. स्वामी बघतील कधी इच्छा पूर्ण करायची आणि केव्हा करायची. तसंही स्वामीच ठरवतात की आपल्याला कधी केव्हा काय द्यायचं ते. त्यामुळे सगळं महाराजांवर सोडून द्या. आपल्या हातात हे फक्त सेवा करणं एवढंच आहे. त्यामुळं तुम्ही तुमची सेवा ही चालू ठेवायची, सेवेमध्ये खंड पाडायचा नाही. तुम्ही भक्तीने सेवा पूर्ण करा. बघा, एक ना एक दिवस तुमची नक्की इच्छा पूर्ण होईल, तुमचं नक्की संकट निघून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आज मी तुमच्यासोबत एक माहिती शेअर केली की स्वामी समर्थांना नवस कसा बोलायचा, स्वामी महाराजांना नवस कसा बोलायचा आणि आपला नवस पूर्ण कसा करून घ्यायचा. यामध्ये मी बऱ्याचशा होत असलेल्या ज्या चुका आहेत त्या सांगितल्या आणि मग नवस कसा बोलायचा ती पण पद्धत सांगितली. तुम्ही नवस केंद्रात आणि घरी दोन्ही कुठेही बोलू शकता आणि नवस करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते. जय गजानन.